आ, आज आपल्या प पोलीस प्रशासनाच्या वतीनं या ठिकाणी बुलेटवरती काही कारवाई झालेली आहे संदर्भात आम्हाला थोडक्यात माहिती सांगेल ॲक्च्युली आज आम्ही इंदापूर शहरामध्ये आमच्या वाहतूक शाखेच्या मार्फतीने वाहन चेकिंग मोहीम चालू होती वाहन चेकिंग मोहीम करण्यामध्ये काही कागदपत्र नसतात काही चोरीचे वाहनं पण असतात हा आमचं इंटेन्शन होतं परंतु हे जवळपास हे बुलेट स्वार जे आहेत सगळे आता असं विचारलं केलं तर दुचाकीमध्ये बुलट ही एक चांगली गाडी आहे पण याच्यामध्ये मॉडिफाय करणं आणि सायलेन्सर कंपनीचं आहे ते काढून टाकणं दुसरं टाकणं आणि त्याच्यामुळे फडफड फडफड आवाज करून निघून जाणं ह्या आवाजामुळं ऑलरेडी बुलटचा आवाज मोठा असतो आणि ह्या आवाजामुळे आमच्या शहरामध्ये येणारे जे काही वृद्ध आहेत वृद्ध लोक आहेत त्यांना पण त्रास होतो त्याचबरोबर आमच्याकडे मोठ्या प्रमाणात हॉस्पिटल पण आहेत इंदापूर शहरामध्ये शाळा कॉलेज पण आहेत या ठिकाणी हा आवाज गेल्यामुळे त्यांना डिस्टर्ब होतो त्याच्यामुळे यांच्यावर ही कारवाई केलेली आहे ही कारवाई नियमितपणे चालू आहे आणि एवढं करून जरी कोणी ऐकत नसतील तर कायदेशीर गुन्हा दाखल करून गंभीर स्वरूपाची कारवाई केली जाईल म्हणून माझं इंदापूर शहरवासियांना आणि इंदापूर तालुक्यातील लोक नागरिकांना नम्र विनंती आहे पोलीस प्रशासनाच्या वतीने की जी कंपनीची गाडी आहे त्याच्यामध्ये मॉडीफाय करू नका त्याच्यामध्ये कुठलंही सायलेन्सर वगैरे मोठं टाकून लोकांना त्रासदायक होईल असं वागू नका आणि असं जर करत असतील तर हे आव्हान आहे आमचं आणि मी अपेक्षा व्यक्त करतो की उद्यापासून असा आवाज आम्हाला कोणाचा येणार नाही आम्हाला नाही आवाज आला तर आम्ही कारवाई करणार नाही परंतु जर सांगूनही कोणी ऐकत नसेल तर त्याला कारवाईशिवाय पर्याय नाही तर काही लहान मुलं बी आत्ता गाडी घेऊन जात होती त्यांच्यावरही कारवाई केली त्यांच्या ला वडिलांनाही फोन केला त्या संदर्भात तुम्ही शाळेत तु वगैरे जाऊन काय सूचना वगैरे करणार आहात का मला याच्याबद्दल आमचं नियमितपणे आमचं निर्भया पथक आहे आम्ही शाळा कॉलेजमध्ये सांगतोच की अठरा वर्ष वय होईपर्यंत दुचाकी घेऊन आता सोळा वर्षापर्यंत सोळाच्या पुढे गेल्यानंतर बिना गेरची गाडी दिली तर हरकत नाही परंतु वय आत चा गाडी चालवायचा परवानाच नाही त्यांना पण जर कोणी पालक त्यांना देत असेल तर अशा आम्ही सूचना दिलेल्या आहेत इथून पुढे पण ते कारवाई चालू गाड्या वापरल्या तर बुलटचा ऑलरेडी राजेशाही गाडी आहे ती ऑलरेडी राजेशाही गाडी आहे ती बाकीच्या गाड्यामध्ये गाड्यामध्ये काहीतरी चित्तर चित्तर करतात लोकांना त्रास येत आहे कानाला वगैरे कर कसा आवाज फटफड फटफड शाळा आहे कॉलेज आहे हॉस्पिटल आहे आमचे या बाबासारखे म्हातारे लोक जातात येतात मुली जातात तुम्हाला काय त्या मिळत नाही त्याचं कारवाई करा किलर काय आणि साऱ्या सरांना पण नोटीस आहे तू बदललं की तुझ्या गोळा लागतो ठीक आहे शोरूम शोरूम तू जर बदललं त्याला शंभर टक्के ठीक आहे का का कोणाला का कोणाला महाराष्ट्र पोलीस निफ्ट चोवीससाठी महाराष्ट्र प्रतिनिधी अतुल सोन अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस निफ्ट चोवीस या न्यू चॅनलला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका धन्यवाद